सर्वांना. आपल्या गावचे पहिले सरपंच तुकडोजी राणे, नंतर सुरेश मांडवकर, वसंत पारकर, आमचे नेते उत्तम पवार, नाना डांबरेकर, NS Kandalkar, Rashi Kumbodekar, UY Kamble यांना आदरांजली नमस्कार करून मी विठ्ठल उर्फ राजू कासले येणाऱ्या नगरपंचायत निवडणुकीत शहर विकास आघाडी व सगळ्या शाहू फुले आंबेडकर जनता एक गट्टा मतदान करून आपले सर्वांचे लोकप्रिय उमेदवार संदेशजी पारकर यांना प्रचंड बहुमताने निवडून आणले. त्याचप्रमाणे आमचे नेते निलेशजी राणे साहेब, राजेंजी तेली साहेब, वैभव नाईक या सर्वांचा पाठिंबा आणि सर्वांची मेहनत फळाला मिळो आणि आमचे नगराध्यक्ष उमेदवार संदेश पारकरजी प्रचंड बहुमताने परत एकदा निवडून येऊन जनतेची सेवा चांगल्या प्रकारे करू.
आंबेडकर चळवळीतील एक प्रमुख नेता आहे आणि त्यांनी हा पाठिंबा दिल्यामुळे त्या प्रभागातील विजय हा आता 100% त्या तिथला निश्चित झालेला आहे. फार मोठं मताधिक्य संदेश पारकर यांना त्या प्रभागामधनं सुद्धा मिळेल. तिथला आमचा उमेदवार सुद्धा लोकेश कांबळे हा सुद्धा मोठ्या मताधिक्यानं त्या ठिकाणी निवडून येईल. पण राजू कासले हे नुसते त्या वार्डापुरते किंवा प्रभागापुरते मर्यादित नाही. त्या सगळ्या शहरामध्ये ज्या ज्या ठिकाणी फुले शाहू आंबेडकरांची चळवळ आहे, ज्या ज्या ठिकाणी ते सगळे कार्यकर्ते आहेत संपूर्ण शहरामध्ये, या सगळ्या कार्यकर्त्यांचा सुद्धा कार्यकर्त्यांचं किंवा या सगळ्याचं विचारांचं नेतृत्व हे राजू कासले करतात आणि त्यामुळे त्याचा परिणाम हा शहरातल्या सुद्धा मतदारावर तितकाच त्या ठिकाणी प्रभावीपणे होणार आहे. आणि म्हणून मी विशेष असा आभार राजू कासलेंचा त्या ठिकाणी मानतो आणि त्यांचा योग्य तो सन्मान पुढच्या काळामध्ये त्या ठिकाणी केला जाईल हा विश्वास सुद्धा या निमित्तानं आपल्यासमोर व्यक्त करतो. धन्यवाद.
निलेश राणे, आमदार निलेश राणे यांनी मतदार यादीमधला घोळ समोर आणलाय. नेमकं काय प्रकार आहे? कारण त्यांनी आंदोलन देखील करणार असं म्हटलंय.
काय झालं त्याच्यामध्ये, हा जो समोरचा 7 क्रमांकाचा जो प्रभाग आहे, या प्रभागामध्ये जवळजवळ 170 मतं ही एका घरामध्ये घुसवलेली आहेत. म्हणजे अशी 3-4 घरं आहेत, त्या 4 घरामध्ये घुसवलेली आहेत. जर तुम्ही आता माझ्या घरामध्ये माझा असेसमेंट घेतला, घराची लांबी रुंदी घेतली आणि माझ्या घरामध्ये किती मतदार आहेत असं जर तुम्ही मला विचारलात, मग एक नगराध्यक्षाचा उमेदवार म्हणून, तर माझ्या घरामध्ये माझ्या कुटुंबातली 5 नावं मिळतील. म्हणजे माझे आई वडील आता हयात नाही, माझी पत्नी, माझी मुलं, माझे भाऊ अशीच नावं त्या ठिकाणी मिळतील आणि घराची लांबी रुंदी मिळेल, घराचं असेसमेंट मिळेल. मग यांच्याच घरामध्ये हे 40-40, 30-30, 70-70 मतदार कसे काय?
ते एक शिरसाट नावाचे म्हणजे जे तक्रार केली त्याच्यामध्ये मी पाहिली, एक शिरसाट नावाचं एक घर आहे, त्या घरामध्ये 40 मतदार आहेत. घर किती? एक 20 बाय 20 असेल. 40 लोक कशी काय राहू शकतात? दुसरं उमेदवारांचं म्हणजे माझे प्रतिस्पर्धी उमेदवार आहेत त्यांच्या घरामध्ये जवळजवळ 60-70 मतं आहे. दुसऱ्या एका घरामध्ये 40 मतं आहे. म्हणजे त्यांनी अभ्यास केला ना, आमदार निलेश राणेंनी या 17ही प्रभागाच्या यादीवर अभ्यास केला, त्यांच्या निदर्शनास आलं आणि मग त्यांनी तक्रार केली. जर बोगस मतदाराच्या जीवावर जर हे निवडून येण्याचं ठरवत असतील आणि पैशाच्या वाटपावर आम्ही जिंकू असं जर ठरवत असतील तर त्याला चाप बसला पाहिजे, त्याला त्या ठिकाणी तशाच पद्धतीनं उत्तर मिळालं पाहिजे. आणि म्हणून निलेश राणेंनी सांगितलंय, मी या शहरामध्ये ठाण मांडून बसलेलो आहे, जर अशा पद्धतीचं बोगस मतदान होत असेल तर ते रोखण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी करणार आणि आम्ही सगळे शहर विकास आघाडी म्हणून त्याचा बंदोबस्त करू.
राणे कुटुंबाबद्दल मला आदर आहे, मात्र निलेश राणेंनी माझ्या घरापर्यंत येता नाही होतं असं समीर नलावडे म्हणतात.
काय माहिती त्याला आदर असेल की नसेल मला माहिती नाही, हे सांगण्यापुरतं निवडणुकीपुरतं असेल आदर. काही लोकांना स्वार्थासाठी, मी मगाशीच म्हणालो बेगडी प्रेम आहे, स्वार्थासाठी आदर कधी कोणाला निर्माण होऊ शकतो. किती पक्ष बदललेत आणि किती मी आहे ना त्याचा साक्षीदार. कार्यकर्ते आता कुठे आहेत, कोण आहेत, हे कोण होते, काय होते, कणकवलीकरांना माहिती आहे ना, शहरवासियांना. काहीतरी उगाच मोठं काहीतरी सांगणं चॅनलच्या समोर, वास्तव जनतेला माहिती आहे, येईल जनतेच्या समोर, निकालात नाही येईल.
भाई, शहर विकास आघाडीचं नेतृत्व निलेश राणे करताना पाहायला मिळतं, कसं बघताय, काय सांगा?
नाही नाही, शहर विकास आघाडीचं नेतृत्व निलेश राणे जादा मेहनत घेतात. निलेश राणे नेतृत्व करतात आहे, पण ते खूप मेहनत घेत आहेत. त्यांनी ती निवडणूक अतिशय प्रतिष्ठेची केलेली आहे आणि त्याच्यामध्ये ते मेहनत घेत आहेत. एकीकडे वैभव नाईक आमदार सुद्धा त्या ठिकाणी मेहनत घेत आहेत, काँग्रेसचे सुद्धा नेते त्या ठिकाणी मेहनत घेत आहेत. भारिप असेल, रिपब्लिकन सेना असेल, वंचित आघाडी असेल, हे सगळेच म्हणजे एक संघपणे आम्ही एक सक्षम पर्याय शहर विकास आघाडी म्हणून जनतेच्या समोर दिलेला आहे. शिवसेना, शिंदे सेना असेल, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी, सगळे पक्ष मिळून, मनसे असेल, सगळे मिळून आम्ही या सगळ्या प्रवृत्तीच्या विरोधात, या भ्रष्ट टोळीच्या विरोधात, या भ्रष्टाचारी कारभाराच्या विरोधात मैदानामध्ये उतरलेले आहोत.
ओके.